बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण एक नामांकित जातीवंत देखणी सुंदर अशा वळूंच्या दावणीवर आहोत. आणि नामांकित म्हटलं तर आपल्या आत्ता सातारा जिल्ह्यात बऱ्याच लोकांना आपल्याला फोन केला, संपर्क साधला की नामांकित बैल कुठे आहेत वळूसाठी. तर आता शेंदूरजनमध्ये नवले हे यांच्या घरी एक दोन वळू चांगले नामांकित आहेत, तर त्यांच्याशी आपण वळून संदर्भात माहिती घेऊ की कुठल्या जातीचे आहेत किंवा कुठनं आणल्यात, त्यांची पैदास, त्यांचा बाप कोण आहे, काय सर्व ते सांगतील. नमस्कार महाराज.
नमस्कार.
तर आता सांगा, आमच्या चॅनलला तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव चेतन विजय नवले, राहणार शेंदुरजणे, तालुका वाई, जिल्हा सातारा. हा दोन दाती बैल आहे. हा सिद्धापूर खाणीचा बैल आहे. डफळापूरमधल्या हौशाच्या पोटचा हा बैल, दोन दाती.
बर.
हा एकदम दिसायला वाहनाला याला त्याला चांगला आहे. आणि आता बघा, दोन दाती बैल आहे, पण पल्ला बघा, त्याची उंची बघा, त्याचं फाउंडेशन बघा, आणि एकदम गरम असा गरम बैल आहे आणि जातीवंत देखना बैल आहे. पैदाशीसाठी उत्तम आहे हा पण.
आता शिवबैल आणला
हा
आपण, म्हणजे खरेदी केली, त्या कुठल्या बाजारावरनं काय?
हा, ही खरेदी केलेली. ही बाजारा वगैरे असली बैल बघायला भेटत नाही. ही कर्नाटकात जाऊन घरोघरी फिरून बैल असली शोधायला लागतात. ही बाजारावर बैल असली भेटत नाहीत.
बर.
हा,
आता साधारण ह्याचं वय किती?
हा दोन दाती बैल आहे, चोवीस पंचवीस महिन्याचा बैल आहे.
बरं, आता आपण नैसर्गिक रेतनासाठी चालू केलाय.
हा, दोन्ही बैल रे नैसर्गिक रत्नासाठी बैल चालू आहेत.
बर, आता बैलाचं वय सांगा आम्हाला.
हा एक सव्वीस महिन्याचा बैल आहे, दाताला दोन दाते, गायींसाठी चालू आहे.
हां. बरं, आता ह्याची आई काय त्याचं माहिती का?
ह्याच्या आईची माहिती भेटली ना, ह्याच्या वडिलाची माहिती भेटली. डफळापूरमधल्या हौशा बैलाचा बैल हा,
बर.
सिद्धापूर लाईनचा.
आता साधारण आपण खरेदी कधी केला, काय अचानक दोन बैल केली आपण? दोन्ही बैल ह्या वर्षी नवीन आहेत.
पहिले बैल का बदललीत तर आपल्याकडे आता बरेच वर्ष झालं आपण नैसर्गिक रत्नाचं काम करतोय.
हां.
नैसर्गिक रत्नाचं काम करत असताना असं अडचणी आल्या की आता त्या बैलांच्या पोटच्या जे कालवडी आहेत ते त्या बैलांकडे यायला लागल्या.
हां
मग ते म्हणजे बरोबर नाही, वडिलाकडूनच की लेकीचं नैसर्गिक रेतन करणं ते म्हणजे ते चुकीचंच आहे.
हां हां हां.
म्हणून आम्ही काय केलं, दोन्ही बैल बदललीत. पहिली दोन्ही बैल दिली आणि ही दुसरी दोन्ही नवीन बैल आणलीत.
बर.
थांबव. तर साधारण हा बैल आता कुठल्या जातीचा आहे किंवा त्याचं वय काय आहे?
हा हा बैल हे आता चौसातनं पाचवा दात लावून आता सहा दातीच्या वयातला हा बैल.
बर.
हा मेथवडे सर्जाचा मुलगा, निवर्गी लाईनचा बैल.
बर.
आणि ढालगावच्या सोन्याचा हा ह्याचा पंजोबा लागतो ढालगावचा सोन्या.
बर.
त्याचे ढालगावच्या सोन्याचे वैशिष्ट्य म्हणजे एकदम गरम आणि जातीवंत आणि शर्यत क्षेत्रात जे वासरं चालतात ते आता त्या ढालगाव लाईनची, निवर्गे लाईनची, मेथवडे सर्जाच्या लाईनची वासरं आता बऱ्यापैकी शर्यतीत बघायला भेटतात.
हम्म.
त्या लाईनचा हा बैल आहे. ह्याचं फाउंडेशन बघा, हातापायाला एकदम मजबूत बैल, ह्याला गळवंट नाही.
बर. हा. हा. हा.
बा म्हणजे जे काय म्हणतात गा बट्टा वगैरे जे काय म्हणतात तर असला दोन्ही बैलांना केसभर बट्टा कुठंच नाही.
हा.
दोन्ही बैलांना गोम बावरा गळचिपी तसल्या काय गोष्टी नाहीत. बेमटाला एकदम जिथं पाहिजे तेवढे इथं गळवंट ते जे जिथं पाहिजे तेवढीच आहे.
हा.
आणि हातापायाला एकदम मजबूत बैल येतं आणि गरम रक्ताची दोन्ही बैल.
शर्यत शर्यत क्षेत्रात दोन्ही बैलांची वासरं पळू शकतात.
शरीर क्षेत्रात दोन्ही बैल आता पळतेत, हीच बैल पळतेत या.
होय.
हा
बरं, आता साधारण ह्या बैलाची वैशिष्ट्य आणि त्या बैलाची वैशिष्ट्य आता तो वेगळ्या.
वैशिष्ट्याला काय आहे, दोन्ही बैल सारखीच आहेत.
हा.
वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही बैलांच्यात काय वेगवेगळं नाही, फक्त वेगवेगळ्या खाणीतली बैल इथं, वेगवेगळ्या भागातली बैल इथं.
नाही, हा. हम्म. हम्म. त्यामुळं नाव वेगळं आहे किंवा त्यांना हे दिले वेगळं.
हा नाव वेगळे आहेत. हा हा सिद्धापूर खाणीचा आहे, हा निवर्गी लाईन मेथवडे सर्जाचा हा बैल.
बैल.
हा
बरं, आता ह्याचं साधारण कधी आणलाय आपण काय?
ह्याला आणून आता एक वीस दिवस झालं.
बर, मग दोन्ही संगतीच बैल थोड्याफार फरकात आपण आणली.
हो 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 ह्याला आणून एक दोन महिने झालं, ह्याला आणून एक वीस दिवस झालं.
बरं, आता ह्या बैलाचं वय साधारण काय?
हा एक चार वर्षाचा बैल.
बर, चार वर्षाचा म्हणजे त्याचं वय साधारण अ, जुळलाय आत्ता.
जुळलाय जुळलाय साई दाती बैल, जुळलाला नाही अजून, वर्षभर जुळत नाही बैल.
बर, सायदाती.
हा
थांब. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव जितेंद्र विजय नवले, तालुका वाई, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट शेंदुरजणे.
हं. मोबाईल नंबर आपला?
शहाऐंशी एकोणनव्वद पंच्याऐंशी चौऱ्याण्णव पंचावन्न.
बर, आता आपण ह्या क्षेत्रात कधीपासून आहे?
आता हा क्षेत्र म्हटलं तर तसं आम्हाला नवीनच, एक साधारण तीन वर्षापासून आम्ही ह्या नादात पडलो.
हं.
पहिल्यापासून आमच्या घरात शेतीची बैल, मोठी आणि देखणी बैल.
हं.
आता ही आमची चौथी पिढी आहे.
हं.
तर वडिलांच्या पिढीपर्यंत बरोबर बऱ्यापैकी शेतीची बैल होती. आणि ज्या वेळेस आम्ही राजू शेटगिरी सातारा त्यांच्यापासून एक खोंड घेतला होता आदत, तर ते शेतीच्या स्वरूपातच आम्ही घेतला होता तो ते वासरू.
हा हा. बर. बर.
पण ते असं वासरू घडलं की जेणेकरून वळूच्या ह्याच्यासाठी मग ते आम्ही काय केलं, शेतीची बैल ठेवून त्याला पण आम्ही ठेवला.
हा हा.
आणि दुसरी गोष्ट की त्याला
गायांसाठी चालू केला. तर ते आत्ता बऱ्यापैकी बैल, त्या बैलामुळे आम्ही आत्ता बऱ्यापैकी चर्चेत आहे.
हा, म्हणजे आता राणा आपला बैल होऊन गेला तर तो बैल.
हा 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 तो बैल आत्ता जो आपला बैल ह्याच्या आधीचा जो ह्या दो- दोन्हीच्या आधी जो बैल होता राणा, त्या बैलामुळे आम्ही आत्ता सध्या बऱ्यापैकी चर्चेत आहे. त्या बैलानं म्हणजे प्रदर्शनात जाईल तिथं आपलं एक दोन एक दोन नंबरात आपलं त्यानं प्रदर्शन नाव केलं आणि बऱ्यापैकी गाया पण त्यानं आपले ही केल्या.
हम्म. बरं, आता प्रदक्षिण तुम्ही म्हणला कुठं कुठं गेलता त्या संदर्भात थोडं सांगा.
आत्ता आपलं पुसेगाव सेवागिरी महाराजांच्या तिथं आम्ही दोन नंबर केला दोन हजार तेवीस साली.
कुठल्या गटात?
अं, काहीतरी मला वाटते चौसा गट होता, चौशा गटात.
बर. हम्म.
आणि अं, ह्याच्यात मेड्यामध्ये एक नंबर केला, आनवडीमध्ये एक नंबर केला त्याच्या सायदाती गटात.
मेढ्यामध्ये अं, वाटर वाटरला का लोणंदला एक भरलेलं तिथे गेलता तुम्ही?
हा हा लोणंदला लोणंदला नाही गेलो.
हम्म.
आ, रा- सातारमध्ये आपलं सातारमध्ये पण हा महेशदादा लांडगे
पुण्यात महेश दांड अनवर दांडग्यांनी भरवलेलं तिथे एक
हम्म.
तिथे एक
केला, ती तीन नंबर तिथं केला पुण्याला.
बर.
असे दोन तीन ठिकाणचे त्याचे एक नंबर येते आणि बाकी जे आम्ही गेलो होतो असं तर तिथं दोन तीन दोन तीन ह्याच्यात राहिला होता तो बैल.
बरं, त्यात असं काय बघितलं जातं वेगळं? म्हणजे आता बैल बरीच येत असतात, खेळ खेळत असतात, तर काय असं वेगळं विशिष्ट?
बरोबर. वळू बैलात वेगळं म्हणजे कसं, बैलाची पहिल्यांदा आपण म्हणतो ना जात, ती जात म्हणजे कसं बैलाला एक नाकाची नळी, हे आपलं कांबळ, बैलाला माप असावं, पल्ला, असं त्या हिशोबातनं आपण ब- वळूची निवड करतो.
हम्म. हम्म. हा. हम्म. आता बरीच लोक वयस्कर, एकदा आम्ही अशी चर्चा झाली, अं, गडी मिशे शिवार गडी नाही आणि जरा तरी कांबळ बैलाला पाहिजे, त्याशिवाय बैल नाही.
हा बरोबर. हो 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 बैल नाही, बैल नाही. हा
तर असं आम्ही बी आम्हाला बी थोडी थोडी माहिती घेतो.
ते काहीच नाही, काहीच नाही पाहिजे असं नाही, घोड्यागत नाही मान पाहिजे बैलाची,
हा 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 हा
बरोबर आहे. थोडं तरी नकळत वाईस पाहिजेच
त्याला आहे ना
थोडी पाहिजेच.
ना त्याला, त्याला दिलंय म्हणल्यावर ते पाहिजेच की.
तेवढे पाहिजेच त्याला,
हम्म.
ते काय काय म्हणतात काहीच नाही पाहिजे, काय नाही ते काय ते घोड्यात आणि बैलात काय फरक मग.
काहीच नको मग ते काय त्यात मजा नाही.
बरं, आता ही नियोजन करत असताना सकाळचं साधारण गाय येतात किती वाजता, कसं नियोजन असतं?
साधारण आम्ही सकाळी बऱ्यापैकी आपल्या घरी दहा साडे दहा अकरापर्यंत गायी येतात.
हम्म.
आल्यानंतर आपलं एक अर्धा तास आम्ही बांधतो गाई इथं खाली, चहा पाणी होतो आणि नंतर गाय भरतो आणि पंधरा वीस मिनटं थांबवून गाय धुवून आपली गाडीत भरतो.
हम्म. हम्म. बरं, आता बैलांना शेती कामाला थोडंसं हाणता का, कसं काय?
शेती कामाला म्हणजे कसं आपलं अं, एखादा बडाव बैल बघून आपलं थोडासा रासण्याला ह्याला
गाडीला वगैरे.
हम्म.
हाणायचा, बैलगाडीला आपलं झोपून आणायचं इकडं वरती एक दोन किलोमीटर, हे आपला सराव राहतो. असा फुल शेतीत आम्ही हाणत नाही, कारण की कसं गायांचा पण लोड बैलांना आणि शेतीचं म्हणल्यावर ते अं, नाही जपणार, म्हणून आपलं अं, हे करतो आम्ही फक्त गायांवरच बैल शेत आताही ठेवल्यात आपली असं.
हम्म. झेपणार नाही. हा, बरं चालतं. साधारण आता ही वासरू आहे, अतिशय गरम फुल करंटचं आहे, पण दिसाय त्याचा कलर काळा आहे. तर ह्या वासराचं म्हणजे असं आणलंय आपण आता ही दोन चार बैल असताना, तर काय नियोजन आहे ह्याचं?
हो, ह्या वासराचं आपण अं, वळूसाठीच ब- वासरू आणलेलं आहे की जेणेकरून माणसांना आपल्या कपिला पण अं, कपिला वळू म्हणून नाही का, ते मग आम्हाला दोन तीन जण बोलली तुम्हाला असं वासरू गावलं.
बर. हा हा. ज्या गाया आहेत कपिलाच्या ते त्याच्यावरून नेमकं
हो, आणि खिलार गाई पण भरू शकतो आपण त्याच्यावर ना पण.
वेगळी जे पाहिजेच पाहिजे.
हा, तर आम्हाला एक दोन म्हणजे अशी बरीच भरपूर आमची मित्रमंडळी म्हणली की तुम्ही एक कपिला पण हे करा म्हणून, त्यासाठी या वासराची आम्ही निवड केली.
हम्म. हम्म.
हे वासरू आपण अं, सलगरी सलगरी टाईप सल सलगरी कपिला वळूमधलं हे वासरू आपण तिथनं खाली खरसुंडीतनं खरसुंडी यात्रेतनं खरेदी केले.
बर, ह्याला बी करंट जास्त प्रमाणात आहे, तर ही वासरी कडवी निघतात.
कारण मग
त्याचा आता करंट सांगतो, साधारण वय काय त्याचं?
लय कडवा वासरू. हे वासरू आत्ता सतरा महिन्याचं वासरू आहे, आदत वासरू आहे.
बर, तर त्याची पारख कशी काय केली तुम्ही?
पारख म्हणजे त्याला ज्या वेळेस तिथं आम्ही यात्रेत गेलो तर त्याला पिकअपमधनं काढताना कमीत कमी नऊ जण होती धरायला.
हा. होय.
हो, त्या हिशोबातनं आम्ही तर आधी म्हणलं नको ह्या वासराला घ्यायला, पण परत आमचा बंधू म्हणला की आपल्याला हे वासरू चालतंय वळूसाठी, मग आम्ही विषय केला त्या वासराचा.
हा. बर, आता ही वासरू आहे, आता ही एक वासरू आहे आपलं नेहमीच पहिलं वासरू.
हे पहिलं वासरू
ज्यावेळेस आपला राणा होता त्यावेळेस ही वासरू.
त्याच्या त्याच्या जोडीतलं वासरू.
साधारण आता त्याचं वय काय?
हे आता दोन दाती वासरू झालं,
बरं, आता आपण गायांवरनं चालू केलंय का काय?
अजून नाही केला चालू त्याला.
तर आता कुठल्या जातीचं आहे?
हे तिकुंडी लाईन, हा तिकुंडी लाईन मधल्या वंशावळीतलं पिल्लू हे जाडर नवीन दुमगुण जाडर बबलाल त्यांच्या बैलाचं ह्यो खोंड.
तिकुंडी राजमा. बर, आता ह्याला कुठं नेलता तुम्ही किंवा?
ह्याला प्रदर्शनला मी ह्याला नेला होता इस्लामपूरमध्ये दोन दोन आदत असताना, तर तिथं आपला दोन नंबर राहिला त्याचा आदत आदतमध्ये.
बर बर, होय.
हा
आणि कुठं गेलता?
नाही ह्याला नाही मग कुठं नेला अजून.
बरं, आता साधारण कधी चालू करणार आहे हा?
हा आता चालू एक दोन तीन महिने तरी जातील ह्याला अजून.
बरं, आता आपण ही वासरं बैल बघितली, तर आता आपली नेहमीची ही गाय,
गाई गाईशिवाय घराला शोभा नाही, शोभा नाही.
गाय शिवार घराला शोभा नाही हे म्हणणं बरोबर आहे. आता गाय साधारण आपण कुठनं आणली, काय आणली?
ही गाय आमचे मित्र सूरज शिंदे, शिंदेवाडी त्या गावातनं आपण घेतलेली गाय.
हा, होय. आता ही तिची वेत किती झाली?
एक तीन वेळ झाल्यात, चौथ्यांदा बैल गाय आपण गाप ठेवली ते पलीकडच्या बैलावर.
होय. ते घरावजी नाव टाकले तुम्ही, ते कोणाचं आहे?
हा, ते बैल एक घेतला होता खोंड लहानपणी, ते लहानाचा मोठा आपण बनवलेला बैल.
हा, बर.
आणि बडावल्यानंतर चार पाच वर्ष बैल माझ्याकडे होताच तो, परंतु काहीतरी त्याला म्हणजे आजाराचा झटका बसल्यामुळे तो वारला बैल.
हा, बर.
त्याला विद्यामार्गे आपली इथेच घरात बाजूला केली.
हा,
दुसरी गोष्ट, त्याचं नाव संग्राम, मी घरावर टाकले बैलाचं नाव म्हणून.
होय होय. एक आपलं त्या जीव होता बैला किंवा श्रद्धा एक आपली, किंवा बैलाचं नाव घरावर टाकले.
जीव होता, हा श्रद्धा, घरावर टाकले, बैलाचं नाव घरावर टाकले. मग पहिल्यापासून आपलं चांगला स्वरूपाचा बैल होता तो, म्हणून त्याचं घरावर नाव टाकलं.
पहिला बैल आपला. तर बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. असंच सहकार्य राहू.
हा. हो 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 हो. हो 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 बस.